पंतप्रधान नरेंद्र मोदी चीन दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी चीन दौऱ्यावर. सात वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी चीन दौऱ्यावर आहेत. ह्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी एस सी ओ शिखर परिषदेत सहभागी होणार असल्याची चर्चा समोर येत आहे. केंद्रीय गृहमंत्री लालबागच्या दर्शनाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज लालबागच्या राजाचे मनोभावे दर्शन घेतले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अमित शाह यांनी परिवारासह लालबागच्या राजाचे मनोभावे दर्शन घेतले. आरक्षणाचा तिडा सोडावा. आरक्षणाबाबत केंद्र सरकारच्या पातळीवर धोरणात्मक निर्णयाची गरज. संसदेमध्ये घटना दुरुस्ती करून आरक्षणाचा तिडा सोडावा, शरद पवार यांचं वक्तव्य. मराठवाड्यातील मराठा कुणबीच. मराठवाड्यातील सर्व मराठा कुणबीच ह्यावर काही तडजोड नाही. मराठवाड्यातील मराठा सरसकट कुणबीच असल्याचे आदेश द्या, मनोज जरांगेंची शिंदे समितीकडे मागणी. तर सर्व प्रक्रिया करण्यासाठी आम्हाला वेळ द्या, शिंदे समितीची विनंती. मनोज जरांगेंना पाठिंबा देणाऱ्या आमदार खासदारांनी ओबीसी आरक्षणाबाबत भूमिका जाहीर करावी. मनोज जरांगेंच्या मागणीला बळी पडून निर्णय नको, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं सरकारला आवाहन.